तर बघा काय बातमी आहे. पुढील आठवड्यात शिक्षकांचे समुपदेशन, प्राथमिक शिक्षक भरती प्रक्रिया वेगाने. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलच्या यादीनुसार निवड केलेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी पूर्ण झाली आहे. या प्रक्रियेनंतर त्यात पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्ती दिल्या जाणार आहेत. हे समुपदेशन पुढील आठवड्यात रत्नागिरीत होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागातील शिक्षक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. प्राथमिक शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर एक हजार अडुसष्ट उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. निवड झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी प्रक्रिया फेब्रुवारीपासून पूर्ण झाली आहे. यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभागातील सतरा अधिकारी कर्मचारी यांची अकरा पथके नेमण्यात आली आहेत. पुढील महिन्यात निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शासनाकडून पावले उचलण्यात आली. पहिल्या टप्प्यातील यादी जाहीर झाली असून पहिल्या यादीमध्ये मराठी माध्यमाच्या एक हजार दहा तर उर्दूच्या अठ्ठावन्न उमेदवारांची निवड झाली आहे. शासनाच्या आदेशानुसार भरती प्रक्रियेत रत्नागिरी जिल्हा परिषद एकूण रिक्त जागा दोन हजारापेक्षा अधिक आहेत, पण त्यापैकी सत्तर टक्के जागा एक हजार चारशे एकावन्न मराठी माध्यमाच्या आणि उर्दूच्या एकशे पंधरा जागावर नियुक्ती दिली जाणार आहे. तर बघा आता याच्यामध्ये बदल्यांचं काय, शिक्षकांची नव्याने नियुक्ती करताना आधी बदल्या करण्याची मागणी जोर धरत आहे. त्यामुळे या बदल्याबाबत काय धोरण आहे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.